नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खरे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, तेवीस ते तीस तारखेदरम्यान वातावरण हे पूर्ण ढगाळच राहणार आहे आणि पावसाचा अनुकूल असे वातावरण राहणार आहे आणि काही जिल्ह्यात खूप जोरदार ते अति जोरदार पावसाचा अंदाज राहणार आहे. एकदम काही जिल्ह्यामध्ये मुसळधार असा पाऊस तीस तारखेपर्यंत पडणार आहे. जवळपास हा पाऊस विदर्भ, मराठवाडा हा तीस तारखेला देखील आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस तेवीस तारखेपासून तेवीस ते तीस तारखेपर्यंत खूप असा जोरदार पाऊस होणार आहे. काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी सर्वसाधारण पाऊस. कारण शेतकरी मित्र, तेवीस चोवीस तारखेला मुंबई, पुणे, सांगली, सातारा या भागामध्ये खूप असे मोठे पावसाळे वातावरण आहे आणि त्या ठिकाणी एक चक्रवात तयार झाले, त्यामुळे महाराष्ट्रात हा पाऊस सत्तावीस ते तीस तारखेदरम्यान राहणार आहे. परंतु हा पाऊस सत्तावीस तारखेपर्यंत मुंबई, कोकण, सांगली, सातारा या भागामध्ये अति जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच मराठवाड्याच्या देखील काही भागामध्ये पाऊस जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे आणि इकडे विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण थोडे कमी राहणार आहे. काही जिल्ह्यातच फक्त पाऊस हा सत्तावीस तारखेपर्यंत राहणार आहे, पण अठ्ठावीस तारखेला परत विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण वाढते आहे. तसेच मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी तसेच गोवा आणि कोकण, मुंबई या भागामध्ये हा पाऊस तीस तारखेपर्यंत एकदम तुफान राहणार आहे. तसेच मराठवाड्यात देखील अठ्ठावीस, एकोणतीस, तीस या तारखांना खूप जोरदार असे पावसाचे वातावरण आहे आणि हा पाऊस तीस तारखेपर्यंत राहणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, एकतीस तारखेपर्यंत परत वातावरणात बदल होत आहे. परंतु मुंबई किनार अरबी समुद्राच्या किनारपट्टीलगत मुंबई, कोकण, सातारा, सांगली या भागामध्ये पावसाचे प्रमाण हे हलक्याच्या प्रमाणात राहणारच आहे, कारण मान्सूनला असे पूरक वातावरण आहे. परंतु एकतीस तारखेपासून मराठवाडा, विदर्भ या भागात पावसाचे प्रमाण खूप कमी आहे. परंतु काही जिल्ह्यात वातावरण हे ढगाळ राहणार आहे. तसे पाहिलं असता संभाजीनगर आणि नाशिक या भागामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे. काही जिल्ह्यात नॉर्मल पावसाचा शिरकाव होऊ शकतो दोन तीन तारखेला, परंतु शेतीसाठी शेतीचे काम करण्यासाठी हा पाऊस एक तारखे एकतीस तारखेपासून उघडत आहे. तसेच पाच तारखेला काही जिल्ह्यामध्ये परत थोडे वातावरणात बदल होऊन ढगाळ वातावरण ढगाळ होत आहे आणि बीड, अकलूज तसेच करमाळा, जामखेड या भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिरकाव होऊ शकतो. ते शेतकरी मित्र, परंतु हा पाऊस सध्या तरी सहा तारखेपर्यंत एकदम उघडत राहण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्र, हा पाऊस एसी मॉडेल देखील तीस तारखेपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र तसेच पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबई, कोकण, गोव्यामध्ये आहे. परंतु एकतीस तारखेपासून प्रत्येक मॉडेल हे पावसाचे प्रमाण हे कमी दाखवत आहे. परंतु एकतीस तारखेला जरी पावसाचे प्रमाण कमी असले तरी हा पाऊस सहा तारखेपर्यंत कमी राहणार आहे. परंतु काही जिल्ह्यामध्ये वातावरण हे ढगाळ राहणार आहे तरी आणि काही जिल्ह्यात वातावरण ढगाळ राहून नॉर्मल पावसाचा शिरकाव होऊ शकतो. मराठवाड्याचा काही भाग तसेच मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये हा तीन तारखेपर्यंत वातावरण ढगाळ राहून नॉर्मल पाऊस पडू शकतो. मराठवाडा तसेच नाशिक या ठिकाणी देखील नॉर्मल पाऊस पडू शकतो. तसेच परंतु वातावरण हे कोरडे राहणार, वातावरण हे ढगाळ राहणार आहे. परंतु शेतीचे कामे करण्यासाठी हा पाऊ हा काळ योग्य असा राहणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, एकतीस तारखेपासून शेताचे कामे करण्यास अनुकूल असा हे पाऊस अस वातावरण असल्यामुळे आपण सहा तारखेपर्यंत जेवढं तेवढं लवकर कामे करून घ्या, कारण सहा तारखेला परत सहा तारखेला जळगाव तसेच विदर्भ साईडला अकोला, अमरावती, खंडवा या भागामध्ये सर्वसाधारण पावसाचा अंदाज आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्रांनो परत सहा तारखेपासून परत काही जिल्ह्यात पाऊस पडणे पडू शकतो सहा तारखेपासून. हा पुढील अपडेट आल्यानंतर आपणास लगेच आपण करू. जर आपल्या चॅनलला आपण नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.